मित्रांनो, स्वामी म्हणतात या तीन लोकांना घरातून बाहेर करा, कधीच या लोकांना घरात येऊ देऊ नका. मित्रांनो, भक्त स्वामींना म्हणतो, स्वामी माझं मन खचलं आहे, मी काहीतरी मोठं करायचं ठरवलंय, पण काही लोक माझ्या वाटेत अडथळे निर्माण करत आहेत. स्वप्न बघतो पण भीती वाटते. स्वामी म्हणतात की या अशा तीन लोकांना तू घरात कधीच प्रवेश करू देऊ नको, यांना घरात कधीच येऊ देऊ नको. हे तीन लोक तुझ्या घरात कधीच आले नाही तर तुझं मन प्रसन्न होईल, तुला कधीच खचलेलं, हारलेलं, थकलेलं वाटणार नाही आणि तू कधीच हरणार सुद्धा नाही. कारण हे तीन लोकच असतात जे तुला हरवतात, तुला कमी लेखतात आणि तुझा द्वेष करतात. म्हणून या तीन लोकांना कधीच तू घरात येऊ देऊ नको. भक्त म्हणतो, स्वामी हे तीन लोक कोण आहेत? स्वामी म्हणतात, बाळा तुला यशस्वी व्हायचं असेल ना तर या तीन लोकांना आपल्या घरात, आपल्या जीवनात कधीच प्रवेश करू देऊ नको, कधीच डोकावू देऊ नको. आपल्या घरातून आणि मनातून कायमचं या लोकांना बाहेर काढ. पहिले तो पहिला व्यक्ती म्हणजे नकारात्मक विचार करणारा. हा तो जो प्रत्येक गोष्टीत भीती बघतो, संधी नाही. तो तुला म्हणेल हे शक्य नाही, तू हे करू नको, इथे तुझी हार होईल, तू फेल होशील. हे जे जो व्यक्ती तुम्हाला सांगतो त्याच्या मनात तुमच्याबद्दल द्वेष आहे आणि तोच व्यक्ती तुला हरवेल, तोच व्यक्ती तुझा द्वेष करेल. म्हणून अशा व्यक्तीला तू कधीच घरात प्रवेश करू देऊ नको. दुसरा व्यक्ती म्हणजे मत्सर करणारे लोक, जे लोक तुझं यश बघू शकत नाही, ते तुला नेहमी खाली खेचायचं, मागे ओढायचा प्रयत्न करतात. यशस्वी तुला होता ते बघू शकत नाही. अशा सुद्धा माणसाला, अशा सुद्धा व्यक्तीला तू कधीच तुझ्या घरात प्रवेश करू देऊ नको, तुझ्या जीवनात प्रवेश करू देऊ नको. तिसरा व्यक्ती आहे शहाणा व्यक्ती, सल्लागार व्यक्ती, जो स्वतः तर काही करत नाही पण तो सगळ्यांना सल्ले देत फिरतो, हे कर, असं कर, तसं कर, पण त्याच्याकडे काही नसतं. तो स्वतः काही करत नाही पण फुकट लोकांना सल्ले देतो. अशा लो-, लोकांचं, अशा व्यक्तीचं सुद्धा काही ऐकू नको, यांना सुद्धा तुझ्या जीवनात आणि तुझ्या घरात प्रवेश करू देऊ नको. तर हे होते तीन व्यक्ती, तीन लोक, यांना तू घरात, तुझ्या जीवनात कधीच प्रवेश करू देऊ नको. हे लोक तुझं मन बदल बदलतील पण तुझं ध्यान तू विचलित करू नको. स्वप्न बघणं हे पाप नाही, पण त्यासाठी लढणं हे पुण्य आहे आणि मी तुझ्या पाठीशी आहे असं स्वामी म्हणतात. तर मित्रांनो, नक्की तुम्हीही त्या तीन लोकांना तुझ्या तुमच्या जीवनात, तुमच्या घरात कधीच प्रवेश करू देऊ नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.